राम आणि रावणाचे युद्ध चालू होते तेव्हा अंगदने रावणाला सांगितले की तू मेला आहेस, तुला मारून काय उपयोग. रावण म्हणाला, मी जिवंत आहे, कसा मारणार? अंगद म्हणाला की फक्त श्वास घेणाऱ्यांना जिवंत म्हणत नाही, श्वास लोहराचा भाता सुद्धा घेत असतो. तेव्हा अंगदने मृत्यूचे चौदा प्रकार सांगितले. अंगदने रावणाला सांगितलेल्या या गोष्टी आजच्या काळातही लागू पडतात. या चौदांपैकी एकही दुर्गुण जर माणसात वाढला तर तो मेलेल्या माणसासारखा होतो. आपल्यात हा वाईट गुण आहे का याचा विचार करा, ज्यामुळे आपल्याला मृत माणसासारखे समजले जाते. कामुक. जो मनुष्य अत्यंत स्वार्थी असतो, कामवासनेत गुंतलेला असतो आणि ऐहिक सुखांमध्ये गुरफटलेला असतो, तो मृतासारखाच असतो. ज्याच्या वासना कधीच संपत नाहीत आणि जो केवळ आपल्या वासनेच्या प्रभावाखाली जगतो तो जीव मेल्यासारखा चांगला आहे. त्याला अध्यात्म खपत नाही, नेहमी वासनेत लीन राहतो. दोन. वाममार्ग. ज्या व्यक्तीने संपूर्ण जग उलटे केले आहे, जो जगातील प्रत्येक गोष्टीमागे नकारात्मकता शोधतो, जो नियम, परंपरा आणि सार्वजनिक वर्तनाच्या विरोधात जातो, त्याला वाम म्हटले जाते. असे काम करणाऱ्या लोकांना मृत समजले जाते. तीन. कंजूष. अगदी कंजूष माणूसही मेलेला असतो. धार्मिक कार्य करण्यास किंवा कोणत्याही आर्थिक कल्याणकारी कार्यात भाग घेण्यास कचरणारी व्यक्ती असते, अशा माणसाला तो मृत झाला असे देखील मानले जाते. चार. खूप गरीब. गरिबी हा सर्वात मोठा शाप आहे. संपत्ती, आत्मविश्वास, आदर आणि धैर्य नसलेली व्यक्ती देखील मृत आहे. अगदी गरीब माणूसही मृत आहे. गरीब माणूस आधीच मृत आहे म्हणून त्याला फटकारले जाऊ नये, त्यापेक्षा गरिबांना मदत केली पाहिजे. पाच. मूर्ख. अगदी मूर्ख माणूसही मेल्याप्रमाणे असतो. ज्याच्याकडे विवेक आणि बुद्धी नाही, जी व्यक्ती स्वतःहून निर्णय घेऊ शकत नाही, म्हणजेच प्रत्येक काम समजून घेण्यासाठी किंवा निर्णय घेण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून असते, अशी व्यक्ती जिवंत असताना मेल्यासारखी असते. सहा. अजासी. ज्याला जगात बदनामी मिळाले आहे तोही मेलाच आहे. ज्या व्यक्तीला कोणत्याही घटकात, घरामध्ये, कुटुंबात, कुळात, समाजात, शहरामध्ये किंवा राष्ट्रात मान मिळत नाही, तो मेल्यासारखा चांगला असतो. सात. नेहमी आजारपण. जो व्यक्ती सतत आजारी राहतो तो देखील मृत होतो. निरोगी शरीर नसताना मन विचलित राहते, नकारात्मकता अंगावर घेते, व्यक्ती मुक्तीच्या इच्छेमध्ये गुंतून जाते. जिवंत असूनही आजारी व्यक्ती निरोगी जीवनाच्या आनंदापासून वंचित राहतो.
आठ. खूप वृद्ध. अगदी म्हातारी व्यक्ती सुद्धा मेल्यासारखी असते, कारण तो इतर लोकांवर अवलंबून असतो. शरीर आणि बुद्धी दोन्ही अक्षम होतात. अशा परिस्थितीत अनेक वेळा तो स्वतः आणि त्याचे कुटुंबीय त्याच्या मृत्यूची इच्छा करू लागतात, जेणेकरून त्याला या दुःखापासून मुक्ती मिळावी. नऊ. सतत चिडखोर. रागावलेला माणूस मेल्यासारखाच असतो. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीवर राग काढणे हे अशा लोकांचे काम असते. क्रोधामुळे मन आणि बुद्धी दोन्ही त्याच्या नियंत्रणाबाहेर जातात. मनावर आणि बुद्धीवर ताबा नसलेली व्यक्ती जिवंत असूनही जिवंत मानली जात नाही. मागील जन्माचे संस्कार घेऊन हा प्राणी क्रोधित होतो. क्रोध करणारा अनेक जीवांना मारतो आणि नरकात जातो. दहा. अगखणी. पापी कृत्यांमधून कमावलेल्या पैशाने स्वतःचा आणि कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा माणूस मेल्यासारखाच असतो. त्याच्यासोबत राहणारे लोकही त्याच्यासारखेच होतात. माणसाने नेहमी मेहनत आणि प्रामाणिकपणे पैसे कमवले पाहिजेत. पापाची कमाई पापातच जाते. अकरा. तनुपोषक. जो माणूस केवळ आत्मसमाधानासाठी आणि स्वतःच्या हितासाठी जगतो, त्याला जगातील इतर कोणत्याही प्राण्याबद्दल सहानुभूती नसेल, तर अशी व्यक्ती देखील मृतासारखीच असते. जे लोक फक्त खाण्यापिण्याचा विचार करतात, वाहनातली जागा, सगळ्या गोष्टी आधी मिळायला हव्यात आणि इतर कोणाला मिळू नयेत, ते जणू मेलेच आहेत. असे लोक समाज आणि राष्ट्रासाठी निरुपयोगी आहेत. शरीर नाशवंत आहे म्हणून शरीराला आपले मानून त्याच्याशी संलग्न राहणे मूर्खपणाचे आहे. पुरण वितळायला तयार आहे, नष्ट होणार आहे. बारा. निंदक. विनाकारण निंदा करणारा माणूसही मृत आहे. ज्याला इतरांमध्ये फक्त कमतरता दिसतात, जी व्यक्ती कोणाच्याही चांगल्या कामावर टीका करायला मागे पुढे पाहत नाही, जो माणूस कोणाच्याही जवळ बसतो आणि फक्त कोणाचे तरी वाईट बोलतो, तो मेल्यासारखाच असतो. तेरा. देवाचा विरोध. जो मनुष्य देवाच्या विरुद्ध आहे तो सुद्धा जणू मेला आहे. परमात्मा नाही असे मानणारी व्यक्ती, आपण जे काही करतो तेच घडते, आपणच जग चालवत आहोत. जो व्यक्ती सर्वोच्च शक्तीवर विश्वास ठेवत नाही तो देखील मृत मानला जातो. चौदा. संत विरोधी. जो संत धर्मग्रंथ आणि पुराणांच्या विरोधात आहे तोही जणू मेलाच. श्रुत आणि संत ब्रेकचे काम करतात. गाडीला ब्रेक नसेल तर ती कुठेही पडून अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे समाजाला संतांसारखे ब्रेक हवेत, अन्यथा समाजात कुप्रथा पसरेल.